भारताकडून आजपर्यंत तीनच चित्रपट ऑस्करच्या बेस्ट फॉरेन लँग्वेज फिल्मच्या शर्यतीत उतरले, ते म्हणजे मदर इंडिया, सलाम बॉम्बे आणि लगान. तिन्ही चित्रपटांना ऑस्कर मिळाला नाही. हे वगळलं तरी इंटरनॅशनल लेव्हलपर्यंत भारताचं नाव मात्र यांनी गाजवलंच. पण लगान नंतर मात्र भारताचा एकही चित्रपट या कॅटेगरीपर्यंत मजल मारू शकला नाही. पण हाच लगान ज्यांनी तयार केला तो म्हणजे मराठमोळा डीरेक्टर ashutosh gowariker. Lagaan, स्वदेस आणि जोधा अकबर सारखे एक से बढकर एक चित्रपट देणारे गोवारीकर दोन हजार आठ नंतर साधा एक सोलो हिट सुद्धा देऊ शकले नाहीयेत. त्यांचे काही चित्रपट असे पडले की गोवारीकर यांनी बॉलिवूडमधून रिटायरमेंट घेतली की काय असं विचारलं जात होतं. मध्यंतरी ते ऍक्टिंगकडेही वळले होते. पण पुन्हा एकदा इतका बलाढ्य चित्रपट निर्माता नेमका गेला कुठे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मंडळी, ashutosh gowariker त्यांच्या तीन सिनेमांसाठी सर्वात जास्त ओळखले जातात, ते म्हणजे लगान, स्वदेस आणि जोधा अकबर. उत्तम प्लॉट, भव्य दिव्य सेट्स आणि सुंदर गाणी यांनी भरलेले त्यांचे चित्रपट लार्जर दॅन लाईफ असतात. हे गोवारीकर मूळचे कोल्हापूरचे. त्यांचा सिनेमॅटिक दृष्टिकोन संपूर्ण भारताचा कानाकोपरा एकत्र आणणार आहे. त्यातच ऐतिहासिक चित्रपट ही त्यांची उजवी बाजू. पण हल्लीचे त्यांचे चित्रपट पुरते आपटलेत. मुळात त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात टूथपेस्ट आणि लाईफ बॉयच्या ॲडसाठी मॉडेल म्हणून केली होती. ॲक्टर म्हणून त्यांचा पहिला चित्रपट म्हणजे होली, जो एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आला होता. यानंतर नाम, जाट, गुंज, कमला की मौत, सलीम लंगडे पे मत रो, गवाही, एक रात्र मंतरलेली अशा काही चित्रपटांमध्ये त्यांनी सपोर्टिंग ॲक्टर म्हणून काम केलं. याशिवाय भारत एक खोज, इंद्रधनुष आणि सर्कस सारख्या टीव्ही सिरियल्समध्ये त्यांनी काम केलं होतं. मध्यंतरी मकरंद देशपांडेने सर्कसच्या शूटिंग दरम्यानचा एक फोटो शेअर केला होता, ज्यामध्ये शाहरुख खान, ashutosh gowariker आणि स्वतः मकरंद देशपांडे होते. एकोणीसशे त्र्याण्णव पर्यंत जवळपास पंधरा चित्रपटांमध्ये काम करून इंडस्ट्रीमध्ये आपली एक ओळख निर्माण करणारे ashutosh gowariker हे डिरेक्शनकडे वळले आणि आपला पहिला चित्रपट तयार केला तो म्हणजे पहिला नशा. यामध्ये दीपक तिजोरी, पूजा भट्ट, रवीना टंडन यांनी महत्त्वाची भूमिका साकारली होती. यानंतर त्यांचा आमिर खान सोबत बाजी हा चित्रपट आला, जो थोडाफार चालला. यानंतर डिरेक्शन बाजूला सारून पुन्हा ashutosh gowariker ऍक्टिंगमध्ये आले. त्यांनी कभी हा कभी ना, सरकारनामा, वो या चित्रपटामध्ये काम केलं. पण त्यांच्या आयुष्याचा खरा टर्निंग पॉइंट ठरला तो म्हणजे लगान. त्यावेळी स्पोर्ट्स बेस्ड मूवी इतके बनत नव्हते आणि अशा वेळी हॉलिवूड सारखा टच देऊन एक जबरदस्त मूवी ashutosh gowariker यांनी तयार केला, जो थेट ऑस्करच्या शर्यतीत गेला. दोन हजार एक साली तो ऑस्करच्या बेस्ट फॉरेन लँग्वेज फिल्म कॅटेगरीसाठी नॉमिनेट झाला होता. आजपर्यंत तीनच भारतीय चित्रपट हा कारनामा करू शकलेत, त्यापैकी एक म्हणजे आशुतोष यांचा लगान. या चित्रपटाला आठ नॅशनल अवॉर्ड, आठ फिल्मफेअर अवॉर्ड, आठ स्क्रीन अवॉर्ड्स आणि दहा आयफा अवॉर्ड्स मिळाले होते. यानंतर त्याला बॉलिवूडचे बेस्ट डिरेक्टर म्हणून ओळख मिळाली.
दोन हजार चार साली त्यांचा शाहरुख खान सोबत स्वदेस हा मूव्ही आला. मूव्ही त्यावेळी जरी फ्लॉप ठरला असला तरी हिंदी सिनेमाच्या इतिहासातला कल्ट क्लासिक म्हणून गणला गेला. Direction, performance, story, screenplay, song सर्वांचीच देशभरात चर्चा झाली आणि आशुतोष गोवारीकर बॉलिवूडमधला एक ब्रँड झाला. विशेष म्हणजे नासामध्ये शूट होणारा बॉलिवूडचा हा पहिलाच मूव्ही होता. आता दोन ग्रेटेस्ट सिनेमा दिल्यानंतर गोवारीकर यांचं बळ आणखी वाढलं आणि त्यांनी उडी घेतली थेट मुघलांच्या इतिहासात. जोधा अकबर हा बिग बजेट आणि मोठाले सेट्स असलेला सिनेमा बराच चालला. त्याला तब्बल अठ्ठेचाळीस पुरस्कार मिळाले होते. ब्रिटिश फिल्म इन्स्टिट्यूटने या चित्रपटाला ten greatest Bollywood films of the twenty first सेंचुरीमध्ये सामील केलं. यानंतर Ashutosh Gowariker commercial love story सिनेमाकडे वळले आणि त्यांनी हरमन बवेजा आणि प्रियंका चोप्रा यांना घेऊन व्हॉट्स युअर राशी हा सिनेमा बनवला, जो चांगलाच आपटला. अनेकांनी यावर टीका केली की गोवारीकर यांनी असे सिनेमे करू नयेत. कन्सेप्ट युनिक होती, पण तो गोवारीकरांना एक्झिक्यूट करता आला नाही, असं अनेक फिल्म क्रिटिक्स म्हणतात. यानंतर ते पुन्हा एकदा स्वातंत्र्य संग्राम या विषयाकडे वळले आणि खेले हम जी जान से हा क्रांतिकारकांचा चित्रपट घेऊन आले. हा चित्रपट चितगाव कटावर आधारित होता. यामध्ये दीपिका पदुकोण आणि अभिषेक बच्चन यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. पण हा चित्रपट सुद्धा म्हणावी तशी कमाल दाखवू शकला नाही. सलग दोन चित्रपट न चालल्यामुळे पाच वर्षांच्या गॅपने ashutosh gowariker थेट पाच हजार वर्ष जुन्या इतिहासाचा उलगडा करायला निघाले. भारतीय सिनेमाच्या इतिहासात आजपर्यंत या विषयावर कोणी चित्रपट बनवला नव्हता. तोच सिंधू संस्कृतीचा विषय मोठ्या पडद्यावर आणण्याचा निर्णय त्यांनी घेतला. लगानची शूटिंग करत असताना या विषयावर एक चित्रपट करावा असं त्यांनी ठरवलं होतं. दोन हजार सोळा साली गोवारीकर यांचा mohenjo daro हा चित्रपट आला होता. फ्रेश स्टोरी, भारताचा सर्वात प्राचीन इतिहास, ऋतिक रोशन सारखा तगडा हिरो, त्यामुळे शंभर कोटी बजेट असलेला मूव्ही चालेल अशी सगळ्यांनाच अपेक्षा होती. पण याची जादू चाललीच नाही. हा फ्लॉप होणारा गोवारीकरांचा सलग तिसरा चित्रपट ठरला. यानंतर ते तब्बल सतरा वर्षांनी पुन्हा ऍक्टिंगकडे वळले आणि त्यांनी मराठी चित्रपटाची वाट धरली. ते राजेश मापुसकर यांच्या व्हेंटिलेटरमध्ये झळकले. ऍक्टर म्हणून त्यांचा हा चित्रपट सुपरहिट ठरला. सलग दहा वर्ष त्यांच्या डिरेक्शन मधला एकही चित्रपट हिट न झाल्यामुळे ते पुन्हा एकदा इतिहासाकडे वळले आणि त्यांनी तयार केला पानिपत the great betrayal. मराठ्यांचा इतिहास मोठ्या पडद्यावर त्यांनी आणला खरा, पण कास्टिंगमध्ये ते चुकले आणि पानिपतचीही माती झाली. यामध्ये सर्वात जास्त टीका अर्जुन कपूरच्या निवडीवर झाली. शंभर कोटींचा मूवी साधे पन्नास कोटी कमवू शकला नाही आणि त्यांच्या फ्लॉप चित्रपटांची संख्या झाली चार. एकेकाळी बॉलिवूडवर अधिराज्य गाजवणारा डिरेक्टर अक्षरशः आपटला. पण आपण जर एक गोष्ट पाहिली तर त्यांनी आपल्या चित्रपटांसाठी निवडलेले विषय चुकीचे नव्हते, पण काहींमध्ये कास्टिंग, काहींमध्ये स्क्रीन प्ले तर काहींमध्ये गाणी याची कमतरता त्यांच्या चित्रपटात राहिली.
दोन हजार एकोणीस नंतर आज सहा वर्ष झाली, मात्र त्यांचा एकही चित्रपट आला नाही. मध्यंतरी त्यांनी कालापानी आणि मानवत मर्डर्स या वेबसिरीजमध्ये काम केलं होतं, मात्र अधिकृतरित्या त्यांनी आपल्या एकही चित्रपटाची घोषणा केली नव्हती. त्यामुळे एकेकाळी ऑस्करच्या रेसमध्ये धावणारा डार्क हॉर्स अचानक गायब कसा झाला अशा चर्चा सिनेविश्वात रंगल्या होत्या. मात्र नुकतीच त्यांनी शंकर ह्या आधी शंकराचार्य यांच्या जीवनावर आधारित असलेल्या चित्रपटाची अनाउन्समेंट केली आहे. त्यामुळे गोवारीकर पुन्हा कमबॅक करण्याची तयारी करतायत. पण जो Ashutosh gowariker सिनेप्रेमींनी Lagaan, स्वदेस आणि जोधा अकबरमध्ये अनुभवला होता तो मात्र आता दिसेनासा झालाय. आणि आता प्रेक्षक त्यांच्याकडून त्यांच्याच डिरेक्शन मधल्या एका मेगा बजेट मूवीची आतुरतेने वाट पाहतायत, एवढं मात्र नक्की. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.